Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी आणि घरच्या सामानात ऊसाचा रस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे असा बारीक कापून, काळं मीठ घेतलेलं आहे पाव चमचा, कैरी घेतलेली आहे थोडीशी आपण कापून, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत छोटे तीन, दहा ते बारा पुदिन्याचे पानं आणि एक लिंबू कापून घेतलेला आहे. इथं मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ, त्यानंतर कैरी घालायची आपल्याला. कैरीमुळे ऊसाच्या रस्स्याला खूप टेस्ट छान येते. त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे, पुदिन्याची पानं आणि लिंबू आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचा आहे. तर आता आपल्याला थोडंसं माठातलं पाणी घालून हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला ऊसाचा रस झालेला आहे. तर आपण थोडंसं पाणी घालूनच काढलं होतं. यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे एक वाटीभर बर्फाचे कडे घालायचे आहेत. त्यानंतर काळं मीठ घालायचं आहे आपल्याला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक लिंबू कापून घेतलेला. अशा प्रकारे केलेला घरच्या घरी ऊसाचा रस खूप टेस्टी लागतो. कुणी अचानक पाहुणे जरी आले तरी तुम्ही घरच्या घरी सुद्धा असा ऊसाचा रस बनवू शकता. आता आपल्याला परत एकदा मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तयार झालेला आपला ऊसाचा रस. असा ऊसाच्या रसासारखा फेस आलेला आहे वर, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे एक मी गाळणी घेतलेली आहे आणि खाली बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला ऊसाचा रस तयार झालेला आहे. तर आता आपण सर्व करून घेऊया. इथे मी दोन ग्लास घेतलेला आहे. तर आपल्याला सुरुवातीला यामध्ये थोडासा बर्फ घालायचा आहे. आता आपण जे बनवून घेतलेला होता रस ऊसाचा ते घालायचं आहे आपल्याला.
आपला थंडगार ऊसाचा रस तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारे ऊसाचा रस घरच्या घरी बनवून बघा. माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.